गव्हाच्या पिठापासून महिनाभर टिकणारी मस्त खुसखुशीत अशी recipe बनवतोय. न चाळताच इथे तीन कप गव्हाचे पीठ घेतले, वन थर्ड कप रवा घातलाय, चवीनुसार मीठ घालायचंय आणि ओवा एक चमचाभर हातावर क्रश करून घाला, म्हणजे त्याचा स्वाद छान उतरतो. गव्हाचे पीठ न चाळताच मी इथे वापरलेले आहे आणि त्यासोबतच यामध्ये आपल्याला घालायचं आहे चीज. अशा पद्धतीचे जे चीज क्यूब येतात हे प्रोसीड चीज आहे, याच्यामध्ये मॉझरेला चीज वगैरे घालू नका, प्रोसीड चीजच मी यामध्ये वापरले. ते अशा पद्धतीने बारीक किसणीने किसून घेऊयात. दोन क्यूब यामध्ये घालायचे आणि अजून एक, यामध्ये चीज घालणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नसेल घालायचं, नाही घातलं तरी चालेल, बाकीचं मेजरमेंट हे सेमच असणार आहे, पण चीज घातल्यामुळे छान अशी टेस्ट येणार आहे, पण तुम्हाला नसेल घालायचं, नाही घातलं तरी चालेल. आता मी इथे हे चीज किसून घातले, ते व्यवस्थित एकदा त्या मिक्स करून घ्यायचे आणि त्यामध्ये आता तेलाचे मोहन घालायचे. मी इथे वन फोर्थ कप इतके तेल घेतले, तेल गरम न करताच यामध्ये घातले. आता हे तेल छान पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं. सर्व पिठाला तेलाचे मोहन मी इथे व्यवस्थित चोळून घेतले. आता यामध्ये आपल्याला थोडे थोडे पाणी घालत घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची आहे. पाणी किती लागले हे सुद्धा मी तुम्हाला पुढे जाऊन सांगणार आहे. एक कप इतके मी इथे पाणी घेतले. आता ते थोडे थोडे घालत याचा घट्टसर अशी कणिक मळून घेते. खूप पातळ अशी ही कणिक आपल्याला भिजवायची नाही आहे, पुरीच्या पिठापेक्षाही घट्टसर. हे बघा, अशा पद्धतीने मी इथे ही कणिक मळून घेतली आणि एवढे पीठ किंवा कणिक भिजवण्यासाठी मला साधारण एक कप आणि वरती तीन ते चार चमचे मी इथे पाणी वापरले. आणि अशा प्रकारे घट्टसर अशी ही कणिक मी इथे भिजवून घेतली आहे. कणिक छान मळून झाली की ती आता एक दहा मिनिटासाठी झाकून ठेवूयात. फक्त दहाच मिनिटं झाकून ठेवा, त्यापेक्षा जास्त वेळसुद्धा ठेवायची नाही. तर आता मी इथे गॅसवर तेल गरम करत ठेवते आणि एक दहा मिनिटांनी लगेचच आता ही कणिक पुन्हा एकदा व्यवस्थित हाताने मळून घ्यायची. त्याच्यात आता एकसारखे असे मोठ्या आकाराचे मी इथे गोळे तयार करून घेते. मोठ्या आकाराचे चार गोळे मी इथे तयार करून घेतले. आता एक गोळा अशा प्रकारे एकदा व्यवस्थित मळून घ्यायचा व त्याचा गोलाकार आता लाटी तयार करून घेतली. आता हे मी इथे किचन ओट्यावरच लाटून घेणार आहे. त्यासाठी गव्हाचे सुकं पीठ घ्यायचं, ते खाली थोडे टाकून घेतले व त्यावर आता लाटण्याच्या मदतीने अगदी पातळ अशी मोठी पोळी आपल्याला इथे लाटून घ्यायची आहे. जर तुम्हाला किचन ओट्यावर, किचन प्लॅटफॉर्मवर लाटून घ्यायचं नसेल तर तुम्ही पोळपाटवर सुद्धा हे लाटून घेऊ शकतात.
पण मोठ्या आकाराचे गोळे घेतलेत आणि अगदी पातळ आपल्याला लाटून घ्यायचं आहे, त्यामुळे मी इथे किचन ओट्यावरच लाटून घेते. किचन छान स्वच्छ करून घ्यायचा. त्यानंतर आता मी त्यावर हे व्यवस्थित अगदी पातळ असे पोळी लाटून घेतली. जर तुम्ही पोळपाटवर लाटून घेणार असणार तर गोळा हा छोट्या आकाराचा घ्या आणि अगदी पातळ असा लाटून घ्या, जाडसर ठेवू नका. हे बघा, अशा प्रकारे पातळ पोळी मी इथे लाटून घेतली. छान गव्हाच्या पिठापासून मस्त खुसखुशीत अशी आपण ही शंकरपाळी बनवतोय. महिना ते दीड महिना छान टिकतात आणि लहान मुलंसुद्धा आवडीने खातात. यामध्ये आपण चीज घातले त्यामुळे त्याला एक वेगळीच टेस्ट येते आणि चविष्ट अशी ही खारी शंकरपाळी तयार होतात. हे बघा, अगदी पातळ लाटून झाल्यानंतर आता चाकूच्या मदतीने किंवा मी इथे ही फिरकी घेतली आहे त्याच्या साहाय्याने बारीक असे त्याचे आता काप करून घेते. हवे त्या आकाराचे तुम्ही इथे कापून घेऊ शकतात. तुम्हाला हवं तर मोठ्या आकारामध्ये सुद्धा हे तुम्ही कापून घेऊ शकतात, पण मी इथे बारीकच काप करून घेते. आणि थोडे तिरक्या आकारामध्ये अशा पद्धतीने मी हे कापून घेते. फिरकीमुळे छान अशी डिझाईन त्याला येईल. तुम्हाला हवं तर तुम्ही चाकूच्या मदतीने सुद्धा हे कट करून घेऊ शकतात. कट करून झाल्यानंतर आता चाकूच्या सहाय्याने ते काढून घ्यायचे. मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा स्नॅक्सच्या डब्याला देण्यासाठी सुद्धा खूप छान असे हे टेस्टी खारी शंकरपाळी तयार होतात आणि तुम्ही हवं तेव्हा मुलांना काढून खायला देऊ शकतात. तर सर्व शंकरपाळी मी इथे बघा काढून घेतली आणि तेलसुद्धा इथे आपले छान गरम झालंय. तेल व्यवस्थित कडकडीत असं गरम करून घेतलं. आता त्यामध्ये ही शंकरपाळी टाकून घ्यायची आणि लगेचच गॅस कमी करायचा आणि कमी आचेवर छान आता कुरकुरीत होईपर्यंत ही शंकरपाळी छान तळून घेऊयात. मुलांना बाहेरचे कुरकुरे खायला देण्यापेक्षा अशा पद्धतीने तुम्ही ही गव्हाच्या पिठापासून खारी शंकरपाळी घरीच तयार करून हवं तेव्हा मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी देऊ शकतात. अगदी झटपट तयार होतात, खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि चवीला देखील उत्तम लागतात. नक्की ट्राय करून बघा. आणि आता लवकरच गणपती बाप्पांचं सुद्धा आगमन होणार आहे, त्यासोबतच गौरीसुद्धा येतील, तेव्हा तुम्ही फराळासाठी सुद्धा ही खारट शंकरपाळी नक्कीच बनवू शकतात. छान मस्त खुसखुशीत कुरकुरीत अशी ही तयार झाली आहेत. त्यासोबतच आता मी ही बाकीची शंकरपाळीसुद्धा इथे लाटून घेते. फक्त लाटताना थोडे पातळ लाटा आणि तळताना सुद्धा गॅस कमी ठेवून कमी आचेवर छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्या. तेलातले बुडबुडे कमी झाले म्हणजे आपली शंकरपाळी तळली गेली आहेत असं समजावं. अशाच पद्धतीने सर्व शंकरपाळी लाटून आणि मी इथे तळून घेतली आहेत.
जर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. अशाच सोप्या सोप्या recipes पाहण्यासाठी फॅमिली recipes ला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. बघू शकता मस्त कुरकुरीत झाली आहेत.